जय श्रीराम. सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर हनुमानाची आज आहे जयंती. तर हनुमानांची जयंती असताना पहा, हनुमंतरायांची जयंती पंचांगाच्या मानानुसार वद्य चतुर्दशी, अश्विन वद्य चतुर्दशी या दिवशी आहे पंचांगाच्या नियमानुसार. आणि जर आपल्या कॅलेंडरनुसार हनुमानाची जयंती आज आपण चैत्र पौर्णिमेला साजरी करतो. चैत्र पौर्णिमेला साजरी करत असताना हनुमानाचा जन्म कसा झाला? हनुमंतराय हा जो वायुदेवता होती, माता अंजनी वायुदेवतेची आराधना करत असताना वायुदेवता ही माता अंजनीला प्रसन्न झाली. माता अंजनीला प्रसन्न झाल्यानंतर माता अंजनीने वायुदेवाला आपली जी कथा आहे ते सांगितले की बाबा असं असं आहे, मला पुत्रप्राप्तीबद्दल आशीर्वाद द्या. पण आराधना केल्यानंतर वायुदेव प्रसन्न झाल्यानंतरही अंजनी मातेला पुत्र प्राप्त झाला नाही. तर शेवटी अंजनी मातेने शिवाची आराधना केली आणि शिवाची आराधना केल्यानंतर माता अंजनीला शिव प्राप्त झाले. शिव प्रसन्न झाल्यानंतर शिव म्हणले, शिवांनी सांगितले की बाबा तू शिवनामाचा जप कर. शिवनामाचा जप केल्याच्या नंतर मी शिव स्वतः हनुमंताच्या रूपामध्ये तुझ्या पोटाला जन्म घेईल असं सांगितलं. आणि असं सांगितल्यानंतर एके ठिकाणी दशरथ राजा पुत्रप्राप्तीकरता यज्ञ करत होता आणि तो यज्ञ करत असताना जो एक घार होती, तर त्या घारेने काय केलं की खीर घेऊन उडत उडत जाऊ लागली. खीर घेऊन उडत जात असताना माता अंजनी एके ठिकाणी शिवनामाची आराधना करत बसली होती. त्या ठिकाणी माता अंजनीच्या ओटीमध्ये हे शिवाची ती आपली ती खारेची जो खीर आहे अंजनी मातेच्या ओटीमध्ये पडली. ओटीमध्ये पडल्यानंतर काही दिवसांनी माता अंजनीला पुत्र प्राप्त झाला हनुमंतराय. हनुमंतराय पुत्र प्राप्त झाला. हनुमंत हा एक प्रकारे राहू आहे जो सूर्याला गिळायला निघाला होता. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की राहू म्हणजेच हनुमंतराय, राहू म्हणजे हनुमंतराय आणि शिव म्हणजेच हनुमंतराय आहेत. आणि शिव म्हणजे हनुमंतराय. तर आज आहे हनुमंताची जयंती. तर आजच्या दिवशी सर्वांनी आपल्या आपल्या घरामध्ये हनुमंताची जयंती फोटो मांडून का होईना साजरी केली. प्रत्येकाच्या घरामध्ये हनुमंताची मूर्ती वगैरे नसते. संगीताची देवता सुद्धा हनुमंतराया आहे. एक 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 पुस्तक पण हनुमंतरायावर संगीतामधलं आहे. माझ्या मते आता नाव मला आठवत नाही, त्याचं परिजात काहीतरी नाव आहे. आणि हनुमंतरायाला प्रसन्न करण्यासाठी काय केलं पाहिजे की रामनामाचा जप केला पाहिजे. जेवढा रामनामाचा जप 1000, 1008, 1,00,008 जेवढा जास्त रोज कराल तेवढा हनुमंतराय लवकर प्रसन्न होतात. त्यासाठी हनुमंतरायाचा जप करणे आवश्यक आहे. तर त्यासाठी हनुमंतरायाला प्रसन्न करायचं असेल रामनामाचा जप केला पाहिजे. जय श्रीराम. हनुमान जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.